मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आमच्या ट्रेनिंग्ज आणि वर्कशॉप्समध्ये जे आमचे अनुभव आहेत ते तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, आपल्याला एक नेहमीच संभ्रम आहे किंवा लहानपणापासून आपल्याला एक प्रायोरिटी कशाला द्यायची हे जर विचारलं तर आपण नेहमीच चिंतेत असतो किंवा विचारात असतो. पण इतर कशालाही प्रायोरिटी द्यायची की नाही द्यायची हे ठरवलं तर दोन गोष्टी आपण नक्की ठरवलेल्या असतात की एक तर वेळ असेल किंवा पैसा असेल. त्यातल्या त्यात पैशाला प्रायोरिटी सगळेजण जास्त देतात. पण तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला वेळेला जास्त महत्त्व द्यावं लागेल. वेळ ही जास्त महत्त्वाची आहे. हे मी थोडंसं या व्हिडिओमध्ये तुमच्याशी एक्सप्लेन करणार आहे. मित्रांनो, आपण सगळेजण वेळेने बांधले गेलेलो आहोत. फॉर एक्झाम्पल, 30 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 100 वर्ष हे जगणं जे आहे ते आपलं सगळं कशाशी रिलेटेड आहे तर वेळेशी रिलेटेड आहे. त्यामुळे आपण सगळ्यात जास्त आपल्या लाईफमध्ये जर प्रिशियस काय असेल तर वेळ आहे. म्हणजे हा व्हिडिओ ऐकणारा प्रत्येकजण हा एका वेळेने बांधला गेलेला आहे, टाईम फॅक्टरनी बांधला गेलेला आहे. त्याच्याकडे किती वेळ आहे हे त्यालाच माहीत नाही आहे. पैसे किती आहेत किती नाहीत, कर्ज काय काय नाही हे तुम्हाला नीट माहिती आहे. पण आज हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येकाला जर मी हा प्रश्न विचारला की तुझ्याकडे किती वेळ आहे बाबा, तर तुम्ही नाही सांगू शकणार, you don't know. त्यामुळे वेळेचं महत्त्व लक्षात घ्या की ही एक आपल्या लाईफमधली अशी अनसर्टन गोष्ट आहे की ज्याविषयी सर्टनली असं काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याकडे गिव्हन टाईममध्ये आपण किती मॅक्झिमम युटिलायझेशन करतो, त्यामध्ये स्पीड किती वाढवतो, यावर आपल्या लाईफचं गणित अवलंबून आहे. अगदी एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला. असं गृहीत धरा की तुम्हाला आयुष्यभर सुखी राहण्याकरता 5 कोटी रुपये पाहिजे आणि तुम्ही असं ठरवलं की भरपूर वेळ आहे आपल्याला, 60-70 वर्षाचं होईपर्यंत कमवू आपण, कारण पैसे त्याच्यानंतरच वापरायचे सगळे. तर तुम्ही लाईफ ज्या लेवलचं जगाल त्यापेक्षा तुम्ही हेच जर पैसे 35मध्ये कमवून टाकले किंवा 40त कमवले तर तुम्ही ज्या लेवलचं लाईफ जगाल यात फरक आहे. कारण दोन्हीसाठी लागणारा वेळ हा महत्त्वाचा फॅक्टर आहे यामध्ये. दर महिन्यामध्ये तुमचे एक्सपेन्सेस होत असतात, दर महिन्यात तुम्ही तुमच्या लाईफला पुढे नेत असता. पण कमाई जर तुम्ही पुढच्या कित्येक महिन्या वर्षाची करून ठेवली तर ते सगळं आयुष्याची फुलफिलमेंट तुम्ही आत्ता जगू शकता. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काय आपण करतो त्यामध्ये वेळेला खूप महत्त्व हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे बरेचसे जण रिटायरमेंट प्लॅन नंतर फिरायला जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ हे सगळं ठरवतात. पण माझं असं मत आहे की तुमचे रिटायरमेंट आणि तुमचा बाकी सगळ्या गोष्टीचा संबंधच तुम्ही यासाठी लावलेत कारण तुम्हाला असं वाटतं की माझा वेळ जो आहे तो त्यानंतरच सुरू होतो. पण असं नाही आहे मित्रांनो. तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल, तुमच्याकडे आत्ता जे काय आहे त्याचं मॅक्झिमम युटिलायझेशन तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे ते परिपूर्ण लाईफ जर जगायचं असेल तर तुम्हाला या वेळेचं मॅक्झिमम युटिलायझेशन करता आलं पाहिजे.
या वेळेमध्ये तुम्हाला मॅक्झिमम तुम्हाला जे काय करायचं ते करता आलं पाहिजे. आणि माणसाचा स्वभाव जो आहे ना, तो नेमका विक्षिप्त आणि विचित्र असतो. तुम्ही गंमत बघा, आपण एखाद्याला स्मशानामध्ये पोचवायला गेल्यावर तिथे हेल्थच्या गप्पा मारतो किंवा जीवन हे कसं क्षणभंगूर आहे वगैरे वगैरे तिथे बोलतो. प्रत्यक्षात बाहेर आल्यानंतर काय करतो, हे सगळं विसरून जातो. पैसे नसतील त्यावेळेस आपण सेव्हिंगच्या गोष्टी करतो आणि पैसा आल्यानंतर उधळपट्टीच्या गोष्टी करतो. माणसाचा स्वभाव असा विरोधाभासात्मक असतो. त्यामुळे तुम्हाला जर भरपूर वेळ असेल तर वेळेची किंमत असणार नाही आणि वेळ कमी उरल्यावर तुम्ही भरपूर वेळेविषयी विचार कराल. त्यामुळे माझी तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे की तुम्हाला पुढच्या 10 वर्षात जे अचीव करायचं आहे ते 5 वर्षात करायचा प्रयत्न करा. 5 वर्षात जे अचीव करायचं आहे ते 2.5 वर्षात अचीव करायचा प्रयत्न करा. जे 2 वर्षात अचीव करायचं आहे ते वर्षभरात अचीव करायचा प्रयत्न करा. मग तुम्हाला तुमचं लाईफ अधिक जगता येईल. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर वेळ उरलेला असेल. वेळेचा संचय जर तुमच्याकडे जास्तीचा झाला तर तुम्ही अधिक आयुष्य जगू शकाल, अधिक परिपूर्ण जगू शकाल. त्यासाठी मंत्र एकच आहे, जे 2 दिवसात करायचं आहे ते 1 दिवसात करायचा प्रयत्न करा. अर्थात ज्या गोष्टी निसर्ग नियमाला मान्य असतील तशाच मी गोष्टीबद्दल बोलतोय. से फॉर एक्झाम्पल, तुमचे फायनान्शियल प्लॅन पुढच्या 15 वर्षाचे असतील तर त्याला 7.5 वर्षात कंप्लीट करा. स्पीड वाढवा, इन्क्रीज the speed. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी थोड्याशा तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करून बघा, कारण वेळ महत्त्वाची आहे. तुम्ही वेळेमध्ये काय करता याला महत्त्व आहे, त्याचा स्पीड किती वाढवता हे महत्त्वाचं आहे. हे करून बघा, कदाचित तुम्हाला अधिक परिपूर्ण आणि अधिक आयुष्य जगता येईल. मित्रांनो, इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना फॉरवर्ड करायला विसरू नका. नमस्कार.